सध्याचा जो ट्रेंड चेंज झालेला आहे, म्हणजे फॅक्टरी वगैरेपासून we have more in service industry आणि कमर्शियल थिंग्स, आणि तिथे या गोष्टी बऱ्याचदा घडतात की उद्यापासून तुम्ही कामावरती येऊ नका. तर अशा वेळेस मी त्या कामगाराला सांगेल की तो नजीकच्या कामगार कार्यालयामध्ये जाऊन नक्कीच तक्रार देऊ शकतो. त्याचप्रमाणे आपलं पोर्टल आहे शासनाचं आपले सरकार म्हणून, त्या पोर्टलवर पण ते ही तक्रार देऊ शकतात. फक्त त्यांनी काळजी काय घ्यावी की कधीही कामावर लागताना त्याला जे काही अपॉइंटमेंट लेटर मिळालेलं असतं ते सांभाळून ठेवावं, कारण तो एक त्याच्याकडचं कागदपत्र असतं दाखवणारं की हा कधीपासून तिथे कामावर होता आणि काय काम करत होता. ह्या पद्धतीची ती कागदपत्र त्याच्याजवळ नक्कीच असावीत. त्याचं जे वेतनपत्रक, हजेरीपत्रक, त्या आस्थापनेचं हजेरीपत्रक, ह्याचं देखील शक्य असेल तर त्यांच्याकडे त्याची प्रत असायला हरकत नाही किंवा त्यांना वेतनाची स्लिप दिली जाते, वेज स्लिप दिली जाते, ती असायला हवी. म्हणजे त्याचं वेतन नक्की काय होतं, लास्ट ड्रॉन सॅलरी, बरेचसे कॅल्क्युलेशन्स जे आहेत ना लिगल ड्यूजचे, हे लास्ट ड्रॉन सॅलरीवरती अवलंबून असतात. सो अशी कागदपत्र त्याच्याजवळ असण्याची फार आवश्यकता आहे.